मुख्यमंत्री- माझी लाडकी बहीण योजना कायमस्वरूपी राबवली जाणार असून या योजनेचा पहिला हप्ता दिनांक 17 ऑगस्ट रोजी जमा होणार असून राज्यातील 1 कोटीपेक्षा जास्त महिलांना याचा लाभ मिळणार आहे, असे विधान महिला व बाल विकास मंत्री आदिती तटकरे यांनी आज येथे केले. महिला आर्थिक विकास महामंडळाच्या वतीने शहापूर येथे महिला संवाद मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मंत्री कुमारी आदिती तटकरे बोलत होत्या. यावेळी आमदार दौलत दरोडा, माजी खासदार आनंद परांजपे, जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी महेंद्र गायकवाड, उपमुख्य कार्यकारी अधिकारी महिला व बाल विकास संजय बागुल, महिला आर्थिक व विकास महामंडळाच्या जिल्हा समन्वयक अधिकारी अस्मिता मोहिते, कायापालट लोकसंचालित केंद्राच्या पदाधिकारी, महिला बचत गट व अंगणवाडीच्या महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना मंत्री कुमारी तटकरे म्हणाल्या की, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत जुलै व ऑगस्ट या दोन्ही महिन्याचे पैसे दिनांक 17 ऑगस्ट रोजी संबंधित लाभार्थी महिलाच्या खात्यावर थेट जमा होणार आहेत. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तयार करताना डोळ्यासमोर एकच हेतू होता, गरजू महिलांना हक्काचे पैसे मिळावेत. कुटुंबाच्या गरजा भागवताना महिलांच्या अनेक इच्छा अपूर्ण राहतात. त्या इच्छा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पूर्ण होणार आहेत. या पैशावर फक्त महिलांचाच अधिकार असावा म्हणून महिलांचे स्वतंत्र बँक खाते ही अट ठेवली आहे. ज्या महिलांनी बँक खाते काढले नसेल त्यांनी तात्काळ बँक खाते काढून 31 ऑगस्टपूर्वी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा अर्ज भरावा. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन विजय गवारी यांनी केले. यावेळी उपस्थितांना मार्गदर्शन करताना माजी खासदार आनंद परांजपे म्हणाले की, मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद मिळत आहे. 31 ऑगस्टपर्यंत सर्व पात्र महिलांनी अर्ज भरून घ्या. अफवांवर विश्वास ठेवू नका. ही योजना कायमस्वरूपी सुरू राहणार आहे. Bureau report, Indian TV news.